सत्तेचा माज कोणत्या लेव्हलपर्यंत जावा. आमच्या मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकरांचे पुतळे जाळण्याचा कार्यक्रम, किरीट सोमय्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला
भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्यावर खासदार अमर काळे यांनी केली सडकून टीका. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या विधानाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमर काळे चांगलेच भडकले आहे. खासदार अमर काळे यांनी बबनराव लोणीकर यांना चांगलेच धारेवर धरले आहे. सत्तेचा माज कोणत्या लेवलपर्यंत जावा याचं हे उत्तम उदाहरण आहे. बबनराव लोणीकर यांचे वडील देखील शेतकरी असतील. भाजपच्या नेत्यांना लाज वाटत नाही. दिल्लीतील शेतकरी आंदोलनात भाजपच्या गृहराज्यमंत्र्यांच्या मुलाने शेतकऱ्याच्या अंगावर गाडी चढवली होती. सत्तेचा माज आलाय, त्यांची मगरुरी वाढली आहे, अशी टीका खासदार अमर काळे यांनी केली आहे. आर्वी मतदारसंघात उद्यापासून बबनराव लोणीकरांचे पुतळे जाळून शेतकरी विरोधी नेत्याचा निषेध केला जाणार आहे, असे खासदार अमर काळे यांनी सांगितले आहे.
त्याचा किती माज यावा, सत्तेचा माज कोणत्या लेव्हलपर्यंत जावा याचं हे उत्तम उदाहरण आहे. माज येण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या दिवशीचं तुमच्या बबनराव लोणीकरांचं स्टेटमेंट आहे. आणि या स्टेटमेंटवरनं भारतीय जनता पक्षाचे लोक, महायुतीचे लोक किती सत्तेच्या मगरुरीमध्ये आहे हे त्यानिमित्तानं पाहायला भेटलं. आणि या बबनराव लोणीकरांच्या या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. उद्यापासून आमच्या मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकरांचे पुतळे जाळण्याचा कार्यक्रम हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि इतकी मस्ती या लोकांना आहे, जर आपण मागच्या वेळेला जर बघितलं असेल की ज्या वेळेला देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं, 3 कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये 378 दिवस आंदोलन चाललं होतं, त्यावेळेला या देशाच्या गृह राज्यमंत्र्याच्या पोराने आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांवर सरळ जीप चढून 1-2 लोक मारून टाकले होते. बबनराव लोणीकर तर बोलले, पण देशाच्या गृह राज्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनावर जे आंदोलक शेतकरी होते त्यांच्यावर गाडी चढवली, जीप चढवली होती. सरळ 2-3 लोक त्याच्यामध्ये मरण पावले होते. म्हणजे हे याच्यापेक्षा एवढी मगरुरी सत्तेची आतापर्यंत जे काही सरकार आतापर्यंत देशामध्ये आपण पाहिले, एवढी मगरुरी कोणाचीच आपण बघितली. त्यामुळं बबनराव लोणीकरांचा आता म्हणजे लाज वाटायला पाहिजे. मला वाटतं त्यांचे वडील सुद्धा शेतकरी असेल आणि एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, आज भले तुम्ही आमदार असाल, तुम्ही माजी मंत्री असाल, परंतु एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जर अशी भाषा जर वापरत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी जनतेला सुद्धा आवाहन करतो की बबनराव लोणीकर सारख्या नेत्यांची दखल ही निवडणुकीमध्ये त्या माध्यमातून मतदारांनी घेतली पाहिजे, अशी एक अपेक्षा मतदारांकडून सुद्धा त्यानिमित्तानं करतो. नाही तरी माफी मागतो. हेच बीजेपीचं वैशिष्ट्य आहे. बीजेपीचं जे वैशिष्ट्य हेच आहे. किरीट सोमय्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 3 दिवसानंतर तो व्हिडिओ आल्यानंतर सुद्धा तो तयार होता लोकांमध्ये. म्हणजे निर्लज्जम सदा सुखी असं जे म्हटलं जातं ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकरता अतिशय सूट आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही निषेध करतो या सर्व वक्तव्याचा आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये जनता निश्चित त्यांच्या या वक्तव्याचा पूर्ण हिशोब त्या निमित्तानं करेल. असंच वक्तव्य रावसाहेब दानवे साहेबांनी एकदा केलं होतं की इतकी तूर खरेदी केली तरी रडतात साले शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इतकी अवमानकारक भाषा ही आतापर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या तोंडून कधी आम्ही ऐकली नाही. एवढी खालच्या दर्जाची भाषा देशाच्या पोषणकर्त्यावर, देशाचा जो पोशिंदा आहे त्या देशाच्या पोशिंद्याच्या संदर्भामध्ये हे लोक अशा पद्धतीची भाषा करतात आहे. त्यामुळे या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये या संदर्भामध्ये सुद्धा रस्त्यावर निश्चित आम्ही येणार आहोत.